नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूबच्या फर्स्ट ब्लॉगमध्ये. आणि हा माझ्या यूट्यूब चॅनलचा पहिलाच ब्लॉग आहे. माझ्या यूट्यूब चॅनलचे नाव आहे shilwant ingle vlog. मी यूट्यूबवर नवीन असल्यामुळे तुम्ही मला कदाचित ओळखत नसाल, त्यासाठी मी तुम्हाला सर्वप्र प्रथम माझी ओळख करून देतो. मी shilwant ingle, Akola जिल्ह्यातील एका छोट्याशा खेडेगावात राहतो. हे माझं गाव तुम्ही बघू शकता. ब्लॉग काढण्यासाठी मी घरावरती आलो आहे. माझ्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला ट्रॅव्हल ब्लॉगिंग, गड किल्ले, गावातील स संस्कृती, ग्रामीण जीवनातील भा भाषाशैली या सर्वांची ओळख करून देणार आहे. त्यासाठी तुम्ही माझ्या क चॅनलला स सबस्क्राईब करा. माझे पण स्वप्न आहे की एक मोठा यूट्यूब ब्लॉगर बनायचं, पण तुमच्या सपोर्टशिवाय ते शक्य नाही आहे. कृपया मला सपोर्ट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टशिवाय काहीही शक्य नाही. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.